नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत boat neck ब्लाउज डिजाइन. तर इथे गळा रुंदी चार इंच घेतलेली आहे आणि गळा उंची साडेतीन इंच घेतलेली आहे. तर इथे मी गोल गळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे आणि आता खाली आपल्याला एक डिझाईन तयार करायची आहे. तर इथे अडीच इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे आणि पुन्हा पाच इंचावर एक मार्किंग करून घेतलेली आहे. दोन इंचाच्या खाली एक इंचावर एक मार्किंग करून घेतलेली आहे आणि आता असा आकार देऊन घेऊयात. तर हा ब्लाऊज आपण कुठेही कट न करता ही डिझाईन तयार करणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला लक्षात येईल. मागच्या साईडला आपल्याला कुठेही जॉईंट न देता ही डिझाईन तयार करायची आहे. तर आता ह्या साईडने जसा आकार आहे तसाच इकडच्या साईडने पण टाकून घ्यायचा आहे. आता दोन्ही साईडने आकार टाकून झालेले आहेत. आता आपल्याला ब्लाऊजचा मेन कपडा घ्यायचा आहे आणि तो कपडा सरळ ठेवून घ्यायचा आहे आणि त्यावर हे अस्तर टाकून घ्यायचं आहे. आणि जो आपण आकार दिला आहे त्याला आपल्याला मधल्या जो आकार आहे त्यावर शिलाई मारून घ्यायची आहे. मधला जेवढा आकार आहे तेवढ्यातच शिलाई मारून घ्यायची आहे आणि आता शिलाई मारून पलटून घेतलेला आहे. तर आता आपण त्यावर दाब टीप टाकून घेऊयात. बघा, आपली दाब टीप टाकून तयार झालेली आहे.
बघा आपली मधली किती सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे. आता आपण साईडने शिलाई मारून अस्तर फिटिंग करून घेऊयात. अगदी सोप्या पद्धतीने सांगत आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. अस्तरच्या कडेकडेने टीप मारून घ्यायची आहे. आपण ब्लाऊज कट करताना अस्तरवर परफेक्ट माप टाकून घेतलेला असतो आणि ब्लाऊजचा जो मेन कपडा आहे तो थोडा एक्स्ट्राचा ठेवलेला असतो. तर आता अस्तरला पूर्ण शिलाई मारून झाल्याने एक्स्ट्राचा जो काही कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता एक्स्ट्राचा कपडा कट करून झाल्यावर आपल्याला गळ्याला पट्टी लावून घ्यायची आहे. तर इथे एक इंचाची पट्टी घेतलेली आहे आणि आता गळ्याच्या साईडने आपल्याला लावून घ्यायची आहे. गळ्याला पट्टी जोडताना इथे छोट्या छोट्या प्लेट टाकून घ्यायच्या आहेत, त्यामुळे गळ्याला फिनिशिंग व्यवस्थित येते. अगदी छोट्या छोट्या प्लेट टाकून घ्यायच्या आहेत. आणि त्याला त्यावर आता अस्तरच्या साईडने आपल्याला दाबटीप टाकून घ्यायची आहे, जेणेकरून शिलाईवरून दिसणार नाही आणि गळ्याला फिनिशिंग व्यवस्थित येईल. आता फोल्ड करून त्यावर एक टीप टाकायची आहे.
आता आपल्याला पाठीला पट्टी लावून घ्यायची आहे. तर इथे दीड इंचाची पट्टी घेतलेली आहे आणि एक साइडने फोल्ड करून घेत आहे. इथे थोडासा क्रॉस कपडा आलेला आहे, ते कट करून घेत आहे आणि त्यावर आता ही पट्टी जोडून घ्यायची आहे. पट्टी जोडताना कुठेही झोळ येणार नाही याची काळजी घ्यायची आहे, कारण ब्लाऊजला फिनिशिंग खूप खूप महत्त्वाची असते, त्यामुळे कपड्याला कुठेही झोळ येऊ द्यायचा नाही. इथे फोल्ड करून टिप टाकून घेत आहे. आता इथे शोल्डरचा सेंटर पॉइंट घेऊन आपल्याला टक्स टाकून घ्यायचे आहेत. चार ते साडेचार इंचावर टक्स टाकून घ्यायचे आहेत. आता आपण लेस लावून घेऊयात. तर इथे मी मण्याची लेस लावत आहे आणि ब्लाऊज पीसला मॅचिंग अशीच लेस लावत आहे. तुम्ही इथे कॉन्ट्रास्ट तुमच्या आवडीनुसार कोणतीही लेस लावू शकता. लेस लावताना लेसचे मणी फुटणार नाही याची काळजी घ्यायची आहे. बघा इथे मण्याची लेस लावून झालेली आहे. बघा किती सुंदर असा लुक आलेला आहे. आता इथे आपण अजून एक लेस लावणार आहोत.
अगदी कडेकडेने लेस लावून घ्यायची आहे. इथे मी एकदम छोटी लेस लावलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ब्रॉड लेसही वापरू शकता. आणि आता वरच्या साईडने लेस लावून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, आपली दोन्ही साईडने लेस लावून तयार झालेली आहे आणि सुंदर असा गळाही तयार झालेला आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता आपण बाही डिझाईन बघूयात. बघा किती सुंदर असा लुक आलेला आहे. आता इथे पफ स्लीव्स आपण पाहणार आहोत. तर इथे बाहीची उंची बारा इंच घेतलेली आहे आणि सहा इंच एक्स्ट्रा आपल्याला पफसाठी ठेवलेला आहे. आपल्याला लहान मोठा जसा घ्यायचा आहे त्यानुसार आपण इथे वरची उंची वाढवून घेऊ शकतो. आपल्याला जर छोटा पफ पाहिजे असेल तर इथे दोन किंवा तीन इंचही घेऊ शकतो आणि मोठा पाहिजे असेल तर पाच, सहा, सात इंच घेऊ शकता. तर इथे आपल्याला मार्किंग केली तिथून छोट्या छोट्या प्लेट टाकून घ्यायच्या आहेत. आता सरळ भागाने प्लेट टाकून झालेल्या आहेत. आता उलट्या दिशेने प्लेट टाकून घ्यायच्या आहेत.
सर्व प्लेट एकसारख्या टाकून घ्यायच्या आहेत, जेणेकरून बाहीला फिनिशिंग व्यवस्थित येईल. तर इथे आपण गळ्याला जी लेस वापरलेली आहे तीच लेस आपण बाहीला लावून घेणार आहोत. एकाच व्हिडिओमध्ये दोन डिझाईन आहेत, बाही आणि गळ्याची. लेस कट करून झाल्यावर जे मोती असतात त्या धाग्याला लगेच गाठ टाकून घ्यायची आहे, जेणेकरून ते मोती गळून पडणार नाही. लेस लावताना मणी तुटणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. बघा, आपली बाही शिवून तयार झालेली आहे. किती सुंदर असा पफ तयार झालेला आहे. आता पूर्ण शिवून झाल्यावर ब्लाऊजला असा लुक आलेला आहे.